आज आपण छानसा असा मेकअप करूया. टोनर घेतलेला आहे. टोनर आपल्याला एकदम मस्त व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जेल मॉइश्चरायझर घेऊया, लावून घेणार आहोत. स्विस ब्युटीचं कन्सिलर घेतलं आहे, कन्सिलर लावूया. कन्सिलरने आपले जे डाग धब्बे आहे ते आपण हाईड करून घेणार आहोत. स्विस ब्युटीचं जे कन्सिलर आहे ते खूप छान आहे, छान कव्हरेज देत. चार्मिसी मिलानोचं फाउंडेशन घेऊया. थोडं आपल्याला फाउंडेशन लावायचं आहे. जास्त डार्क मेकअप करायचं नाही आहे, लाईटच मेकअप राहू देऊया. थोडंच फाउंडेशन घ्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला डार्क मेकअप करायचा असला त्यावेळेस डबल कोट लावायचा. चार्मिसी मिलानोचं फाउंडेशन खूप छान आहे, लवकर ब्लेंड होतं आणि कव्हरेज पण छान देतं. याचा शेड 03 आहे. अगोदर लिपस्टिक लावून घेत आहे. स्विस ब्युटीची लिपस्टिक आहे, हिचा शेड आहे 23. खूप सुंदर असा कलर आहे. सेन्सचं HD translucent powder आहे, कव्हरेज खूप छान देतो. लावून घेऊया. स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल आहे, लावून घेऊया. लाईट लाईट लावून घेतली आहे. रेनेचं काजळ आहे. मेबलिनचं आयलायनर आहे, बारीक असं लावून घेऊया. मंगळसूत्र घालूया. वॅक्स स्ट्रिप्स आहे, लावूया. जे आपले मागचे बेबी हेअर आहेत त्यांना आपण वॅक्स स्ट्रिप्स लावून घेणार आहोत. जे आपले केस आहेत ते एकदम सेट होतील. मस्त मी असं बाहेर जाण्यासाठी तयार झाली आहे.